हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. चला आवरलं सगळं आणि आता आम्ही चाललो. आता तिथे गेल्यानंतर नाही व्हिडिओ गळ्यातलं हुडाकते, पण गळ्यातलं काय घावं नाही. जाऊ दे आता, काय काय आहे गळ्यातल्या पशी नसलं तरी चालतंय. एक चला आम्ही जातो बरं का, आलोच लगेच माघारी. बांगड्या फिंगड्या भरून मस्तपैकी संक्रांतीच्या.
बरी आहे.
तुम्ही घरी ना जाऊ नका कुठं, नाही तर तुम्ही आहे म्हणून आम्ही चाललोय.
हम्म, आहे. कुठं चाललंय गाणी?
काय चालू चालू.
हा जा जा.
चला बापू लागलं वरडायला.
रेशमा हे निघाले.
बांगड्या ही भराय संक्रांतीच्या नको. भवानगर बारामती का कुठं वाटेल तिथं जायचं. आता आम्हाला काय पाच वाजतावर आम्ही मोकळच आहे. आम्हाला आज काही काम नाही, सुट्टी काढली आम्ही. आत्यांचं रेडी गंगवान ही लावून बाटली नाही गावली काय हुडका हुडका एक तवर मी कपडे काढून टाकते घरात.
हम्म.
जल्दी जल्दी दोन काढून टाकते की
तुला काढतो बाई.
वाळलेली वाळलेली कपडे टाकते की सगळी, मग उन्हाने खराब होतील पाच वाजता येऊस तर. आ बाटली भरून घ्यायची एक. बापूंचं काय म्हणणं आहे बघूया. बापूंला तर जायचं होतं पण आम्हीच म्हणलं आम्हाला परत सवड नाही आणि उद्या कोथमीर काढा, परवा कोथमीर काढा आणि बापू आम्हाला नेणार नाही तर. आणि सोमवारी मग भोगी आहे, पण बापू म्हणणार मला भिजवायचे, मला लय काम असतं, असं बापू आम्हाला बोलणार.
हम्म हम्म.
त्याच्यापेक्षा मग आम्ही ठरवलं आज बापू सुट्टी द्यायची नाही.
हा नाही नाही इथं जाऊन हम्म?
बापूला बापूला घेऊन गेल्याशिवाय काय नाही.
काय नाही काय नाही पद्धतशीर.
मस्तपैकी कसं बापू म्हणलं काय रेश्मा काळजी करू नको, संक्रांत असा नका पण मी हाय भिऊ नको.
हो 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 हो.
पैसे बापूकडे
असं नाही, पैशाचं येत्यात दोन रुपये.
तसं काय नसतं होय, पण इतकं काय लागायचं.
हो नाही काय नाही, असल्यावर असलं, नसल्यावर नसलं, लक्ष्मीला असल्यावर नाही म्हणून नाही.
हा मग काय
माझ्यापाशी आहेत दोन एकशे पेट्रोल मध्ये येतोय जाऊन.
आव किती काय असायला पण आहेत ना.
हा म्हणजे आहेत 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 खायला काय हे घेतेली हो, त्याचं नाही काय ह्यांच्या पसल्या पैशाचं म्हणजे. आणि बाया असल्या का नाही, मी काय बोलतोय, बाया माणूस असले खाया न्यावं लागतं त्यांच्या बरोबर.
हो घेतेल घे. हा झालं
आणि एकटा गेल्यावर काय नाही हो, आपल्या धुतल्या मोत्यावणी जाया जमत.
या असंच उधळत जायचं आणि उधळत यायचं ना.
हो हो प्रत्येकाचं तसंच आहे गड्या माणसाचं. हा म्हणजे माझंच नाही, लबाड नाही.
बापूंच ऐकून घ्या.
तुम्हाला पटलं तर मी शब्द बोललेलो पटावीक वाटलं तर बापूसाठी कमेंट करा.
नाही नाही सगळी म्हणतात तुम्हाला कुणाला बोलायत नाही, पण रवी भाऊ आणि बापू माय लेकरू लय शेम बोलतात. म्हणलं काय सांगू तुम्हाला
नाही हा आमची तोडीतच आम्ही बोलतो आणि खरं बोलतो.
थोडी तर
हा खोटं नाही, तोडीत म्हणजे प्रेमाने आपलं बोलायचं आणि समज पदशीर. हा आणि बाकीचे म्हणतात गोड बोलतो, आता कशाचं हो गोड आहे.
नाही बरोबर आहे तुमचं, नाही काय चुकत.
हा कसं बोललं तरी नावच ठेवते ती.
स्वभाव स्वभावाला औषध नाही, स्वभाव स्वभाव तसा आहे.
हो हा असू दे कसं असेल तसं. हो आपला ही जेवता हात वर करतो तुम्हाला.
चला
हा जेवता असावा नेहमी, चपण्या हाताने असू द्या.
नको उजवा हात बाटली बिटली बापूंनी तपली बाटली भरून घेतली ओके मध्ये.
हा
तुला असू द्या म्हणलं एक थोडीशी झलक चाललोय घरी चाललोय तर अशी झलक मारावी.
तुझं काय असं आहे काय काय अश्विनीला ह्या का तुम्हाला बांधणार नाही. आणि घराला राखण बर का हिला, हा राखण आपलं. आणि राखण म्हणजे कसं आहे तुम्हाला मी स्पष्ट बोलू का सगळ्यांना, कुणी आलं गेलं तर चहा पाणी कराय माणूस पाहिजे होय अश्विनी. हा त्याच्यासाठी तिला आपलं घरी म्हणायचं राखण.
तुम्ही पण या पाणी प्यायला.
असं माणसं काय म्हणते ती अश्विनीला घरी ठेवते ती होय, पण अश्विनी आमच्यावर आली पाहिजे की आली असू दे.
असू द्या, बाय सगळ्यांना, शुभ दुपार.
येऊ का मग? हा असू द्या, नमस्कार समजायला.
येतो जाऊन आता सगळे अपडेट जाईन तशी सगळे अपडेट आहे.
हा त्याचं काम असं नाही
आता हे घरी पाच वाजता काय अडचण नाही, तर पोरं येते ती घरी.
काम चालू.